हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारे मस्त क्रश लिंबाचं लोणचं आणि खूप छान बनतं, टेस्टी पण लागतं. तर 1 किलो लिंबू घेतलं आहे, त्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं मस्त. आणि आपण मार्केटमध्ये जातो तेव्हा त्यांना सांगायचं की आम्हाला लोणचं टाकण्यासाठी लिंबू पाहिजे. नॉर्मल लिंबू असताना ते जास्त कातडीचे असतात, असे पातळ कातडीचे लिंबू घ्यायचे म्हणजे लोणचं पण छान होतं. आणि मग त्यामध्ये आपण धुवून घेतल्यानंतर थोडंसं गरम पाणी टाकून त्याला 10 मिनिट तसंच ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर आपण मस्त त्याला ते असे थोडेसे हे होतात, सॉफ्ट होतात गरम पाण्याने आणि चांगले होतं. त्याचं वरचं जे कातडं असतं पण ते पण सॉफ्ट होतं, म्हणजे खाताना आपण जास्त असं जाडसर नाही लागत, त्यामुळे ते गरम पाणी टाकायचं. नंतर त्याला पुसून घ्यायचं आणि पुसताना एक थेंब पण पाणी राहिलं पाहिजे लिंबाच्या लोणच्यामध्ये. व्यवस्थित मस्त कपड्याने पुसून घ्यायचं, एक एक लिंबू पुसून घ्यायचं आणि व्यवस्थित एका प्लेटमध्ये आपल्याला काढून ठेवायचं आहे. असा पुसून घेतल्यानंतर असा मोठा लिंबू असतो मस्त घ्यायचा आणि मग आपण त्याला कापून घेऊया. आपल्याला मग त्याला कापून 4 भाग करायचे आणि त्याच्या ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या. बिया काढल्याने कसं असतो कडवटपणा निघून जातं. आपल्याला नंतर त्याला थोडं ग्राइंड करायचं आहे ओबडधोबड. तर त्या बिया असताना असं 2 खापा पण केल्या तरी चालेल, मी 4 करते आम्ही. आणि त्याच्या ज्या बिया एक एक बी काढली पाहिजे. बी जर आली तर त्याचा कडवटपणा येतो, जो जो तो आपण क्रश करू ना त्याला तर कडवटपणा येऊन लोणचं पण मस्त चव पण नाही लागत, असं कडवट कडवट लागतं. काही काही लोणचं आपण करतो बघा, त्या असं बाजूला सगळं काढून घ्यायच्या बिया आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि हे बघा मस्त प्लेटमध्ये सगळं बिया काढून हे लोणचं एका प्लेटमध्ये मस्त तयार होऊन बाजूला ठेवलं आम्ही. आता एक मिक्सर, आपलं मिक्सर ग्राइंडर असताना ते घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे असे थोडे थोडे आणि त्याला जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त असं जाडसर पण नाही पाहिजे, थोडासा मीडियम अशा ओबडधोबड मस्त मिक्सीमध्ये एक फिरून घ्यायचं हे अशा प्रकारे. आणि हे बघा अशा प्रकारे याला क्रश होऊन जातात, म्हणजे सगळे लिंबू आपले क्रश झाले म्हणून याला क्रश लोणचं असं म्हणतात. बाजारात मिळतं, खूप छान राहतं बघा, हे खूप मिळतात असे पाकिट, आपण रोजच्या जेवणामध्ये पण खाऊ शकतो आणि टिकतं पण आणि लगेच बनून जातं. जास्त आपल्याला त्याला काय खूप जास्त किचनमध्ये जे गोष्टी असतात त्याच्यानेच बनतं, काय बाहेरून पण काही आणावं नाही लागत. आणि एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं, हे सगळं ग्राइंड करून घेतलं. बाउलमध्ये काढल्यानंतर ह्या लिंबाचं असे आपण 1 किलो लिंबू घेतलं तर 1 किलो गूळ घ्यायचा आहे एका बाउलमध्ये, तो पण काढून घ्यायचा. आणि नंतर पॅनमध्ये किंवा कढईमध्ये आपण लिंबू थोडेसे होऊ द्यायचे असे 10 मिनिट थोडेसे होऊ दिल्यानंतर आपण गूळ पण त्याच्यात पूर्ण टाकून द्यायचं. त्यानंतर गूळ पण पूर्ण मेल्ट झाला पाहिजे आणि व्यवस्थित विरघळला पाहिजे, दोन्ही एकदम छान मिक्स झाले पाहिजे. लिंबू आणि गूळ झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये व 2 टीस्पून आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. 1 टीस्पून आपल्याला आमचूर पावडर टाकायची आहे. 1 टीस्पून आपल्याला जिरा पावडर, 1 टीस्पून धनिया पावडर टाकायची आहे. चाट मसाला टाकू शकता, खूप छान लागतं टेस्ट पण. आणि मग नंतर परत 15 मिनिट असं झाकण लावून ठेवून होऊ द्यायचं, थोडंसं शिजू द्यायचं. त्यानंतर आपलं लिंबाचं झटपट होणार तर लोणचं तयार होतं आणि मस्त स्वच्छ बरणीमध्ये भरून तयार ठेवू शकतो आपण, वर्षभर टिकतं आणि लगेच खाता पण येतं. आत्ता आपण बनवलं लगेच खाऊ पण शकतो आणि खूप टेस्टी पण लागतं. तर तुम्ही पण बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया एक नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.